दिल देके देखो, दिल देके देखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी, दिल देके देखो, दिल देके देखो, दिल देके देखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी.
वर कसं हिरवगार.
वो कैसी निकली है झूम के ये टोली, वो कैसे निकली है झूम के ये टोली, आज खेलेगी दूध से ये होली, आज खेलेगी दूध से ये होली.
अजून होतं क्लच.
भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, पड़े इनसे, वो पड़े इनसे किसी का ना पाला पाला गोविंदा.
बस बस. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आज आपण गावाकडची मस्त मस्त रम्य सकाळ बघणार आहोत आणि सासरवाडीची सकाळ म्हणा, कारण सासरवाडीला आलेलो आहे आणि मस्त पेरण्या वगैरे झालेल्या आहेत आणि पिकं देखील चांगले आहेत. तर हिरवगार असं रान, म्हणजे जी शेती आहे, ही जी डोंगरं आहे, आहे टेकडी, सर्व असं हिरवा शालू सध्या निसर्ग नेसत आहे आणि हळूहळू सर्वीकडे हिरवळ होत आहे आणि पेरणी झाल्याने देखील पिकं छान छान उगलेले आहेत आणि सकाळी सकाळी गार हवेमध्ये मस्त मस्त डोलत आहे. तर खूप छान अशी ही आजची सुंदर अशी सकाळ आहे. मी आपणाला इकडे वर देवीचं मंदिर आहे, शाकंभरी माता देवीचं मंदिर वर, आणि छानपैकी आजची ही सकाळ, सुंदर अशी ही सकाळ. हवा शांत झालेली आहे, मस्तपैकी झोप देखील आलेली आहे मला. हीच माझी सासरवाडी आहे आणि शेतं बघा, मक्का लावलेली आहे. छान छान हवा आहे, आकाशामध्ये ढग आहे. आणि लोहशिंगवे नांदगाव तालुक्यातील ही माझी सासरवाडी निसर्गाने नटलेली आहे. असं छान छान टेकड्या आहेत चारी बाजूने आणि या टेकडीमध्ये हे सुंदरसं गाव वसलेलं आहे आणि अनेक जण वस्तीवरच राहतात. सासरवाडी देखील वस्तीवर आहे, गाव ह्या साईडला आहे. आणि आपले जे पूर्वज असतात, आजोबा वगैरे, घरातली जी वृद्ध व्यक्ती वगैरे एक्सपायर झाले असतात, त्यांचे छानसे फोटो या ठिकाणी बसवलेले असतात गावाकडे. आणि कुठलाही सण असला की नैवेद्य वगैरे दिलं जातं. तर बघा किती सुंदर अशी सकाळ, रम्य रम्य अशी सकाळ, गार गार हवा. सीताफळाची झाडं देखील बघा हिरवीगार झालेली आहे. यावर्षी पाऊस नव्हता, मोठ्या मेहनतीने ही झाडं जगवण्यात आलेली आहे आणि या सीताफळाला आता सीताफळं लागणार आहेत. फुलं देखा बघा किती छान छान आलेले आहेत आणि आता लवकरच सीताफळं देखील लागतील. लिंबोणीचं झाड आहे बघा, लिंबू लागलेले आहेत. छान छान शेतकरी वर्गाचं जे पशुधन असतं, बैल गाय वगैरे बघा किती छान आहेत. आणि सकाळी सकाळी उठली का बालिताई? उठली का? <laughs> आमची बहीण शेण वगैरे सकाळी सर्व आवरावं लागतं आणि हे शेण आवरून इथे बघा टाकावं लागतं. मग हेच शेणखत असतं. बकऱ्या नाही आपल्याकडे. ते एक गाय आहे आणि हा एक गोरा आहे खिल्लारी आणि ही बैल जोडी आहे. आणि शेजारी चाफ्याचं झाड आहे, चाफ्याला सुंदर फुलं लागलेली आहे आणि छान छान सुगंध येतोय. आणि चिक्कूचं झाड देखील आहे. वडाचं झाड देखील लावलं आहे बघा. यावर्षी पाऊस वगैरे कमी होता, तापमान खूप जास्त होतं, त्यामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड झालेली आहे. आपणही झाडं लावा.
आणि सुंदर बघा किती छान छान वेळूची झाडं आहेत, मस्त मस्त. इकडे छोटासा बंधारा आहे. यावर्षी पाऊस नसल्यामुळे मागच्या वर्षी कोरडा पडलेला होता, थोडं पाणी आलेलं आहे. सुंदर अशी सकाळी बघा, तिकडं ती बहीण होती, लहान मेवणे, आपलं लहान जे चालक आहेत अण्णा, तर ते तिकडे त्यांचं जे आता बैल वगैरे होते, शेण वगैरे आवरले. आता इकडे बहीण आहे आशाताई, ही इकडे आवरते शेण वगैरे, चालक उठलेले आहेत. आणि मस्तपैकी हे सर्व बैल वगैरे आंबा बसलेले आहे. काय म्हणते आंबा? ते बा बोलायचं म्हणते माझ्याबरोबर. फोटो काढला तुझा फोटो असं. <laughs> अं? बोल बोल बोल. येतो आवाज? येतो तुला? काढता आवाज येतो? हो हो, बोल ना. <laughs> नाही बोलत, नाही बोलत. <laughs> अं? <laughs> हा ना. शेतकरी वर्गाचं पशुधन बघा, बकऱ्या वगैरे. आणि पूर्ण असं कंपाऊंड करावं लागतं, कारण मागे एक दोन वेळेस बिबट्या देखील या भागात इथे डोंगरावर टेकडीवर येऊन गेला आणि एक बकरी देखील बिबट्याने खाल्ली होती. इथे बांधलेली होती बाजूला आणि बिबट्या खाली येऊन डोंगराच्या पायथ्याशी त्याने बकरीचा बळी घेतलेला होता. त्यामुळे थोडं घाबरत घाबरतच ही जी बकरी वगैरे आणि मेवणे मंडळी वगैरे यांना घाबरत घाबरतच शेती करावं लागते आणि जीवन जगावं लागतं. हे बघा, इकडे म्हशी आहेत. आता थोड्या वेळाने दूध काढल्या जाईल. आणि छान छान अशी सुंदर अशी सकाळ आहे. इथे मोर देखील आहेत. थोड्या वेळाने मोर देखील छान छान कू कू आवाज काढतात. हे बघा.
व्हायची तुम्ही ती दूध आणि शूटिंग काढा ती पकाशी.
हा का?
चला उठा आणा ती.
हे बघा, या ठिकाणी ही जी म्हैस आहे, त्या म्हशीचं पिल्लू जे आहे पारडू, ते एक्सपायर झालेलं आहे. आणि मग या अशा रीतीने काय म्हणता याला?
भोत.
गोट. हा गोट असा बनवलेला आहे.
भोत.
आणि आता हा म्हशीजवळ ठेवायचा आहे, म्हणजेच जो म्हशीला वाटतं की आपलं वासरू आहे आणि त्यानंतर म्हैस दूध छान देत असते. तर अशा रीतीने बघा म्हशी पुढे हा गोट ठेवण्यात आलेला आहे. आणि असं वासरू म्हशीला असं पेतं आणि यानंतर मग दूध काढलं जातं.
आजारी पडलं.
बघा, आपलं स्वतःचं वासरूच आहे आणि असं बघून ही म्हैस त्या जे बनवलेलं आहे वासरासारखं
आता नका लावून पाणी.
त्याला असे चाटते आणि या म्हशीला माया फुटते आणि मग या असं दूध काढल्या जातं.
तरी पण ती.
हो, असं कधी घडू नये की म्हशीचं वासरू असं झाल्या झाल्याच मरू नये, परंतु सजीव प्राणी आहेत. जशी आपल्याला माया असते, आई जशी लेकराला जीव लावते तसंच ही म्हैस देखील वासराला जीव लावते. शेवटी काही विलाज राहत नाही. अशा रीतीने इकडे दूध काढलं जातं. गावाकडची रम्यरम्य अशी सकाळ आहे आणि दादूने आता इकडे हे वासरू बांधलेलं आहे आणि दादू देखील दूध काढत आहे. सुंदर अशी आजची छान छान सकाळ खूप सुंदर आहे. बघा नारळाचं झाड, गावाकडे छान वाटतं महिना दोन महिन्यातून आल्यानंतर. आणि आपण सकाळी उठल्यावर शहरामध्ये व्यायाम करतो, फिरण्यास जातो. इथे सकाळी उठल्यानंतर शेण वगैरे आवरायचं आणि मस्त दूध वगैरे काढायचं, हाच व्यायाम असतो. दिवसभर शेतीत काम करायचं. छान छान अशी माझी सासरवाडी आहे.
येतो मी थोड्या वेळाने. हा, दूध प्यायला येतो म्हणलं थोड्या वेळाने. <laughs> ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे अशी ही सुंदर छान छान आजची सकाळ अप्रतिम अशी आहे. छान छान गावाकडचं सर्व शूटिंग मी आपल्याला दाखवलेलं आहे. मस्त मस्त. आपल्याला आवडलं तर लाईक करा. <laughs> वरदेवीचं मंदिर आहे, शाकंभरी मातेचं. नमस्कार. आपल्याला आज मोर बघायला नाही भेटलेला आहे, नाहीतर मोर देखील आहेत, हरणं देखील आहेत या भागात, तडसं देखील आहेत. पुन्हा भेटूया पुढील छान छान व्हिडिओमध्ये. सुंदर आणि छान छान आजची सकाळ आपण मस्त बघितलेली आहे. ब्लॉग मोठा होता जरा व्हिडिओ, म्हणून मग आता परत दुसरा व्हिडिओ बनवतोय. फिरायला निघालेलो आहे मी, मॉर्निंग वॉक करतोय. इथून जवळपास एक 900 मीटर म्हणजे जवळपास 1 किलोमीटर त्या साईडने त्या कोपऱ्यावर जाणार आहे आणि छान छान फिरून येणार आहे. आणि फिरून येत असतानाच सूर्यदर्शन देखील मला आता होणार आहे. मला वाटतं सकाळचे 6:30 झाले आहेत, म्हणजे 6:35. आणि सुंदरसं छान सूर्यदर्शन होतं आहे, कारण की सूर्य या ढगातून आभाळातून लवकरच दर्शन देणार आहे. आणि छान छान बघा सर्व निसर्ग किती छान झालेला आहे. मागील कॅमेऱ्याने मी हे सर्व शूटिंग दाखवत आहे आपणास. आणि सुंदर असं सूर्यदेवतेने दर्शन दिलेलं आहे. खूप छान. नमस्कार, गुड मॉर्निंग नाशिक. आणि सासरवाडीची सुंदर मस्त मस्त सकाळ मी आपणास दाखवत आहे. अतिशय अप्रतिम अशी ही सकाळ आहे. सर्वत्र सर्वत्र हिरवगार झालेला आहे. आणि वरच देवी मातेचं, शाकंभरी मातेचं मंदिर आहे या ठिकाणी. आणि ह्या टेकड्या हिरव्यागार झालेल्या आहे. आणि मागे जो पाऊस येऊन गेलेला आहे त्यामध्ये पेरणी वगैरे झालेली आहे आणि शेतामध्ये पिकं अशी डोलत आहे. अजूनही बघा मोर किती सुंदर गागतायत, आवाज देत आहेत मोर.
आवाज दिलेला आहे आपल्याला मोराने छान छान. आणि अप्रतिम अशी सुंदर सकाळ. पिकं डोलतायत पाऊस नसल्यामुळे. मागच्या वर्षी हा बंधारा पूर्ण कोरडा पडलेला होता आणि आता थोडाफार पाऊस झाला आहे, त्यामुळे काही ठिकाणी थोडं पाणी दिसतंय. आणि नांदगाव तालुक्यातील हे सुंदरसं निसर्गाने नटलेलं, चारी बाजूने टेकड्या असलेलं आणि मध्यभागी गाव असलेलं छानसं लोहशिंगवे हे गाव. आणि छान छान आजची ही सकाळ आणि छोट्या बंधाऱ्यावरची ही मोरी आहे, यातूनच पाणी सोडल्या जातं खाली नदीला, शाकंभरी नदी. आणि ही पुढे नांदगावला जात असते, भालूर वगैरे या बाजूने. ही या बंधाऱ्याच्या बाजूलाच म्हणजे इथे असलेली दगडामध्ये लावलेली ही पारशी एरंडाची झाडं आहेत. एकदम शो पीस सारखे छान छान ही पारशी एरंडाची झाडं उगलेली आहेत. अप्रतिम आहे बघा, इथून तिथून सर्वत्र छान छान दिसत आहेत. खूपच छान आहे. मस्तपैकी बघा, छानपैकी ट्रॅक्टर येतोय शेतामध्ये. मला वाटतं खतं वगैरे आणले असतील देण्यासाठी. आणि हे दादाही माझ्याप्रमाणेच फेरफटका मारतायत. सुंदर अशी छान छान गावाकडची सकाळ अप्रतिम आहे. थोड्या पावसामध्ये जरा हे थोडंसं अजूनही खूप मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे आणि लवकरच पाऊस येईल अशी आपण आशा करूया. कारण ही धरणं बंधारी भरली मग, कारण मग पावसाळा म्हणजे आपण जे उन्हाळ्यात जे पीक काढतो ही पिकं देखील निघतात, परंतु ही धरणं भरली पाहिजे. आणि धरणं भरली, छोटे छोटे हे धरणं भरली तरच मग विहिरीला वगैरे पाणी उतरतं, जमिनीमध्ये पाणी मुरतं आणि वर्षभर पाणी टिकतं. हे वनीकरण आहे छान छान सुंदर अप्रतिम असा नजारा आहे निसर्गाचा. गुड मॉर्निंग नाशिक. हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतोय. मला मोर दाखवायचा होता आपणास, पण मोर या ठिकाणी दिसलेला नाहीये. आवाज मोराने केलेला होता. बाय बाय, पुन्हा भेटूया छानशा दुसऱ्या एखाद्या छान छान मस्त मस्त व्हिडिओमध्ये. Bye bye.
वा छान, जवळून घे परत.
मला वाटलं दोन्ही आणले असं.
आता बंद कर. आपलं पिल्लू आहे बकरीचं आणि ह्या पिल्लाची आई जी आहे ते 4 दिवसाचं पिल्लू आहे आणि हे पिल्लू जसंही झालं त्यानंतर या पिल्लाची आई वारलेली आहे आणि त्यामुळं या पिल्लाला सध्या आई नाही आहे, परंतु हे बघा भूक लागलेली आहे, त्याला थोड्याच वेळात आता दूध दिलं जाणार आहे. तर हे पिल्लू याला एका बाटलीमध्ये दूध घेतलं जातं आणि मग त्या बाटलीतून दूध पाजलं जातं आणि या पिल्लाला मोठं करायचं आहे, जगवायचं आहे याला, कारण पिल्लाची आई ही हा पिल्लू होताच गेलेला आहे आणि छान छान पिल्लू आहे आणि त्याला जगवायचं आहे. बाटली आहे का ताई? बाटली कुठे आहे दूध पाजायची? हा ना, बघा म्या घासतंय ते, म्या घासतंय त्याच्या आईला हे करतंय ते काय हो.
दूध पाजायचं म्हणलं का?
आणि असं सुंदर छान छान अशी ही पाट आहे, पण ते दूध नाही ना? हां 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 हां, दूध आता टाकावं लागेल दूध. हो हो हो, बघा असं बाटलीने दूध पाजलं जातं त्याला. हो हो, पण दूध नाही आहे बाटलीमध्ये, पाजू आपण आता, आणू दूध. हा हो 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 हो, दूध नाही म्हणताय ते. काही नंतर कधी करा बरं का. हा चालेल चालेल, व्हिडिओ बंद करा आता.
पाजलं आत्ता तिला पाजलं.
वा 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 वा, काय नाव ठेवलं त्याचं?
वैजू.
वैजू का हरीण? हरीण ठेवायचं, हरीण.
वैजू.
<laughs> कशी बघतायत पिल्लाची? अरे अरे मारू नका, मारू नका. हं? हे बघा, हे बघा, वा, हे बघा कशी बघतायत माझ्याकडे छान छान <laughs> मोबाईलमध्ये काय काय छान छान फोटो काढतायत, घाबरतात ते नवीन असल्यामुळे.
आधीचे मग बकरी घेऊन मस्त मस्त छान छान फोटो काढलेले आहेत. आणि सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत आता करसगावला आईदादांना घ्यायला शाळेत.
मीराची शाळा आहे आणि मीराला आठवण आली शाळेची.
शाळेत चाललो होतो.
आज विद्यार्थी बसून आणले आम्ही. चला, बाय बाय, हाय हाय.
पिकं बघा शेतामध्ये हरणं आहेत आणि काळवीट आहे. हे पिकांची नासधूस करतात. मोठ्या प्रमाणात हरणं आहे या भागात. वडाळी ते मोहेगाव, मोरजर मोरजर. आणि पिकामध्ये आहेत. आणि पुढे पुढे चालले आहेत तिकडे.